आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पोषण आहाराच्या संदर्भातला आहे. पोषण आहारासोबत जो पौष्टिक आहार अर्थात पूरक आहार दिला जातो, विशेषतः अंडी आणि केळी यांच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. हा जो पौष्टिक आहार आहे तो किती तारखेपर्यंत द्यावयाचा आहे या संदर्भातला एक महत्त्वाचा उल्लेख हा एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या या पत्रामध्ये दिलेला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना पाठवलेला आहे. पत्राचा विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अंडी अथवा केळी या पदार्थाचा लाभ देण्याबाबत आणि त्या अनुषंगाने महत्त्वाची प्रस्तावनाही या ठिकाणी दिसत आहे. आपण जाणून घेऊया ते महत्त्वाचे निर्देश. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत नियमित पोषण आहारासोबत पौष्टिक पदार्थ देण्याकरिता शाळांना उन्हाळी सुट्टी लागेपर्यंतच्या कालावधीमध्ये जिल्ह्याने ठरविलेल्या वेळापत्रकानुसार अंडी अथवा केळी उपलब्ध करून देण्यात यावे. आपल्या जिल्ह्यातल्या शाळांना उन्हाळी सुट्टी लागेपर्यंत जिल्ह्यांनी ठरवलेल्या वेळापत्रकानुसार अंडी अथवा केळी हे उपलब्ध करून द्यायचे आहेत. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व योजनेस पात्र शाळांमधील विद्यार्थ्यांना अंडी अथवा केळी उपलब्ध करून देण्याकरिता अग्रिम स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीपैकी शाळा स्तरावरील शिल्लक निधीमधून माहे एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये नियमित आहाराव्यतिरिक्त आठवड्यातून एक दिवस अंडी देण्यात यावीत. सद्यस्थितीतील अंड्यांचा बाजारभाव विचारात घेता एका अंड्यासाठी रुपये पाच इतका दर केलेनुसार अनुज्ञेय करण्यात येत आहे. सदर उपक्रम ग्रामीण भागातील शाळा व्यवस्थापन समितीमार्फत तसेच नागरी भागात केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत आहार पुरवणाऱ्या आहार शिजवणाऱ्या यंत्रणेमार्फत राबविण्यात यावा. ग्रामीण भागात शाळा व्यवस्थापन समितीने स्थानिक बाजारपेठेतून अंडी खरेदी करून आठवड्यातील बुधवार किंवा शुक्रवार या दिवशी विद्यार्थ्यांना उकडलेले अंडे किंवा अंडा पुलाव अथवा अंडा बिर्याणी या स्वरूपात सदर पदार्थाचा लाभ देण्यात यावा. जे विद्यार्थी शाकाहारी आहेत अथवा अंडी खात नाहीत अशा विद्यार्थ्यांना सदर दिवशी नियमित आहारासोबत रुपये पाच मर्यादित केळी अथवा अपवादात्मक परिस्थितीत स्थानिक फळ उपलब्ध करून देण्यात यावे. सदर निधीचा शाळांनी केलेला विनियोग, उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी तसेच केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन पुढील निधी शाळांना उपलब्ध करून देण्यात येईल. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना संबंधित शाळेसाठी निश्चित केलेल्या अन्न शिजविणाऱ्या यंत्रणांमार्फत बुधवार अथवा शुक्रवार या दिवशी उकडलेली अंडी, अथवा अंडा पुलाव अथवा अंडा बिर्याणी या स्वरूपात लाभ देण्यात यावा. तसेच जे विद्यार्थी अंडी खात नाहीत अशा विद्यार्थ्यांना नियमित आहारासोबत अतिरिक्त पूरक आहार म्हणून केळी देण्यात यावी. सदरप्रमाणे विद्यार्थ्यांना दिलेल्या लाभाची माहिती संबंधित शाळेतील मुख्याध्यापक यांच्याकडून प्रमाणित करून घेण्यात यावी. सदर माहितीची महापालिका अथवा नगरपालिका स्तरावर तपासणी करून संबंधित जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी दिलेल्या दोन महिन्यांनी संबंधित अन्न शिजवणाऱ्या यंत्रणांना अंडी अथवा फळे यांच्या देयकाची अदायगी करावी. शाळांनी नियमित आहाराची उपस्थिती नोंद एम डी एम पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने नोंदविणे आवश्यक राहील. केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणाली अंतर्गत असणाऱ्या शाळांनी देखील दैनंदिन उपस्थितीची माहिती एम डी एम पोर्टलवर करणे आवश्यक राहील. अंडी अथवा केळी यांचा विद्यार्थ्यांना निर्धारित दिवशी लाभ दिल्यास परंतु सदर दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती एम डी एम पोर्टलवर नोंदवली नसल्यास सदर दिवसाकरिता वितरित केलेल्या अंडी अथवा फळे याकरिताचे अनुदान अनुज्ञेय केले जाणार नाही, याची स्पष्ट सूचना सर्व केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना करून देण्यात यावी. अंडी अथवा फळांचा लाभ शाळा स्तरावर आठवड्यातून एक वेळेस देणे आवश्यक आहे. यासोबत जिल्हा परिषदेने निर्धारित केलेल्या पाककृतीनुसार आठवड्यातून एक दिवस नियमितपणे देण्यात येणाऱ्या पूरक आहारांचा लाभ देणे आवश्यक राहील. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या सूचना आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.